माहिती आहे शिवजयंतीचे कार्यक्रम आहेत, त्यामुळे तिथेही लक्ष द्यावं लागतं. आणि बाबाजी काळे हे एक जिल्हा परिषदेतले आमचे सहयोगी, त्यांच्या मुलाचं लग्न आज, लग्नतीथ मोठी होती, खूप लग्न होती, त्यांना बऱ्यापैकी भेटी देऊन तो कार्यक्रम पर-, परिवाराच्या माध्यमातून नव्वद महिला बचत गटांना त्या ठिकाणी स्टॉल दिले, त्याचं ओपनिंग माझ्या हस्ते होतं, ते करून मी खेडला गेली. परंतु कुठल्याही परिस्थितीत, कारण रवी तसा तापता, तो सारखा फोन करत होता नानांना, मला पण इच्छा होती की बाबांचं दर्शन होणार आहे, आपले बोचे बाबा नसले तरी त्यांचे चिरंजीव आज ही परंपरा चालवत आहेत, तो वसा चालवत आहेत आणि त्यामुळे ध-, हिंदू धर्माचं रक्षण होत आहे. त्याचबरोबर आज कधी नव्हे तर आपल्या गौरवनी देखील फोन केला नानांना आणि त्यामुळे विचार केला की एक जेवतोय धनू, परंतु त्या ठिकाणी पुढे सह्याद्रीला देखील चव्हाण सारखे फोन करत होते. मी म्हटलं की आज निमित्त आपण गेल्या वर्षी गेलो होतो, याही वर्षी आपल्याला जायचंय. आणि बाळासाहेब जेव्हा आमंत्रित करतात आम्ही कधी नाही म्हटलं नाही, कारण बाळासाहेब सरपंच म्हणून या ठिकाणी असताना त्यांनी कायम आम्हाला साथ देण्याचं काम केलं. चांगल्याला चांगलं म्हणणं किंवा केलेल्या कामाचं त्याची कौतुकाची थाप देणं ही तुमची जी संस्कृती आहे ती फक्त बाबांच्या आशीर्वादामुळे आहे. म्हणून या ठिकाणी भाऊनी सांगितलं की तुम्ही केलेलं काम त्याची आठवण करून द्यायची आहे आणि म्हणून या ठिकाणी आमची ताई आहे, तुमच्या ह्या बोलण्यात सगळं आलं. आणि निश्चितपणाने या ठिकाणी भा-, सरपंचाने सांगितलं की आमची इच्छा आहे की तिथे असणाऱ्या त्या सभामंडपाच्या वर आम्हाला एक मजला वाढून पाहिजे, दहा लक्ष रुपये पाहिजेत. तुम्ही मागितले आणि आम्ही दिले, देणार आम्ही फक्त निमित्त आहोत. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद, बाबांचा खऱ्या अर्थाने आशीर्वाद, आणि त्यामुळे ते काम आपण करू शकू. काम होईल, पुढच्या वर्षी आपण ते सभामंडप झालेलं पाहूया आणि तो आनंद व्यक्त करताना आपण सगळे दिसूया अशी अपेक्षा आपल्या सर्वांच्या मनातल्या आकांक्षा आणि आशा पूर्ण होत असताना तुम्ही देखील माझी आशा पूर्ण करणार आहात, हा आशीर्वाद तुम्ही मला दिलेला आहे.
ते बघा, ते ते बाजूला करा जरा महिला.
त्यामुळे तो आशीर्वाद तुमचा लाभल्यानंतर या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जर ही ताई गेल्यानंतर तुम्ही पाठवणारच आहात, पण त्यावेळी या महाराष्ट्राचा आणि या जुन्नर तालुक्याचं नाव दिल्लीच्या तख्तावर न्यायचं काम ही ताई तुमची केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढा आशावाद निश्चितपणानं माझ्या महिला भगिनीने माझा सत्कार केलाय, एक बचत गटाच्या महिलांनी माझा सत्कार केलाय आणि या ठिकाणी रवी बायको इतकंच काम करतो, आमच्या ताई इतकं समाजामध्ये देखील तो देण्याची प्रवृत्ती ठेवून सारखा मागे लागलेला असतो. आता सुद्धा आपली लवकरच बैठक आपल्या असणाऱ्या एरिगेशन जलसंपदाची लागणार आहे, पण त्याची तयारी आम्ही येतो ना, आम्ही सगळे येतो ना. मी म्हटलं विषय अनेक असतात, पण आपल्याला आम्हाला यायचंच आहे, निलेश आणि मी येतोच. म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी पुण्याला जायचंय, त्या ठिकाणी मिटिंगला जायचंय, माझं काही काम असेल तुम्ही कधीही बोलवा, मी तिथे येणारच. ही भावना जी आहे ती काम करून जाते. आणि म्हणूनच या ठिकाणी धनुभाऊ भक्तीमध्ये विलीन असतो, या ठिकाणी गावोगावी तो काम करतो आणि गावामध्ये देखील गौरवसारखा तुम्हाला जोडीदार आहे सरपंच. त्यामुळे आपण माजी झालात तरी माजी नाही आहे, तो शांत आहे आणि हे तापते आहेत, एवढाच फरक आहे. परंतु मला कौतुक आहे माझ्या ताईचं की ती आपल्या महिलांसोबत, पण नुसतं महिला बचत गट स्थापन करून चालणार नाही, तर देणारे दाते आले, तुम्ही काहीतरी घेतलं पाहिजे आणि स्वतःहून इथे काहीतरी निर्माण केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. जसं आज पिढी म्हणाल्या तुमच्या बहिणीला, मायाताईला म्हणाल्या की तुम्ही चिक्कू नुसते विकू नका, चिक्कूचा फळ विका, म्हणजे तो जर तयार करता आला तर त्याला भाव चांगला मिळेल. कारण चिक्कू करून जेवढे पैसे होणार नाही त्याचे दहा पट पैसे त्याचा प-, जसं आपण आंब्याचं देखील प-, गर काढून ठेवतो तसा चिक्कूचा गर जर परदेशात गेला तर त्याची जास्त आपल्याला किंमत मिळेल. तसं तुम्ही देखील काहीतरी आयोजन करा आणि त्याच्यामध्ये मंजूर करून आणायची जबाबदारी आशाताईची राहील, पण महिलांना काहीतरी दिल्याचं समाधान लोक तुम्हाला विसरणार नाही असं काम करा. कारण जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो, जसं तुमच्या ताईने दाखवून दिलं या महाराष्ट्राला, तसं एक पंचायत समितीचा ग्रामपंचायतीचा सदस्य काय करू शकतो हे तुम्ही देखील दाखवू शकता आणि ते दाखवण्याची संधी आपण घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करते. उशीर झालाय, चार पाच कामं दिली आहेत, परंतु कामं दिल्यानंतर त्याच्यासाठी जर आजचा दिवस असेल तर तो काही योग्य नाही. कामं तुमची सगळी केलेली आहेत, ती कामं साकव असेल, तुमच्या बाकीच्या गोष्टी, साठ लाखाचं साकव दिलंय तुम्हाला, किती
शीतलच्या वार्डात पण वीस लाख रुपये आलेत भाजप.
वीस लाख रुपये.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.